गणेश चतुर्थीचा उत्सव हा केवळ धार्मिक नसून तो आपल्यातील श्रद्धा, परंपरा आणि एकतेचा उत्सव आहे. भगवान गणेशाच्या आगमनाने घराघरामध्ये आनंद, मंगलमय वातावरण आणि भक्तिभाव जागृत होतो. 10 दिवसांच्या उत्सवात श्री गणराय भक्तांच्या हृदयात विराजमान होतात. मग अनंत चतुर्थीच्या दिवशी जड अंतकरणाने त्यांना निरोप दिला जातो. मुंबईतील लालबागचा राजा असो वा आपल्या गावातील छोटासा गणपती, भक्तीची तीव्रता सारखीच असते. आजच्या विसर्जन यात्रेत देखील तोच भाव होता. पावसाचा प्रचंड मारा होत असतानाही हजारो भाविक आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. ढोल ताशांचा नाद, रंगीबेरंगी फुलं आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. याच पार्श्वभूमीवर एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. विसर्जनासाठी नदीकाठी गेलेल्या भाविकाने श्री गणरायाची मूर्ती पाण्यात सोडली, पण पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून जाण्याऐवजी मूर्ती तिथेच स्थिर राहिली. मूर्ती स्थिर राहिल्याने पुन्हा त्या भक्तानं नदीच्या मध्यभागी वेगाने वाहणाऱ्या पाण्यामध्ये सोडली, पण तिथे देखील ही मूर्ती स्थिर राहिली. हा क्षण पाहून लोक थक्क झाले. नेटकऱ्यांनी या व्हिडिओला भक्तीचा चमत्कार म्हटलंय. अनेकांनी म्हटलंय, भक्ती अशी करा की श्री बाप्पालाही आपल्यासोबत थांबावं लागेल. हा प्रसंग आपल्याला सांगतोय की श्रद्धा ही फक्त परंपरा नाही, तर ती भक्त आणि देव यांच्यातील नात्याची जिवंत साक्ष आहे. विसर्जन हा निरोप नसून पुढच्या वर्षीच्या पुनरागमनाचं आमंत्रण आहे. जसं जीवनात प्रत्येक सुरुवात कधी ना कधी संपते, पण प्रत्येक समाप्ती ही नवीन सुरुवातीची दार उघडते. श्री गणपती बाप्पाच्या विसर्जनात देखील हा संदेश दडलेला आहे. आठवणी घेऊन जा, पण नव्या उमेदीनं पुन्हा सुरुवात करा. आज लाखो भाविकांच्या डोळ्यात पाणी आलंय आपल्या लाडक्या श्री बाप्पांना निरोप देताना, पण मनामध्ये एकच आवाज घुमतोय, श्री गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.